हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या गावाकडे छानशा व्हिडिओमध्ये. तर अजून आम्ही गावाकडेच होतो त्यावेळेस हा व्हिडिओ आहे आणि मी आता मुंबईला आलेले आहे. तर इकडे आल्यानंतर मी अपलोड करत होते, तर त्यानंतर तुम्हाला दाखवते. ज्वारी काढून आलो त्या दिवशी आम्ही लगेचच निघालो दुसरे, कारण आमच्याकडे फक्त 1 ते 1.5 दिवस होता आणि त्याच्यातच आम्हाला हे म्हणजे असंच फिरायला आलो होतो. तर म्हटलं चला 2 दिवस मुलींना सुट्टी होती आणि चला आज म्हटलं थोडं व्हिडिओ वगैरे शूट करू. 2 दिवसात मी जेवढे होईल तेवढे व्हिडिओ शूट वगैरे केलेले आहेत, पण तिथं बसून मला काही एडिट वगैरे करता आली नाही, टाईम खूप कमी होता, त्याच्यामुळे मी इथं मुंबईला आल्यानंतर एडिट करत आहे. तर ही माझी बहीण सोनाली, छोटी जाऊबाई आणि मी, आम्ही दोघी सख्या बहिणी सख्या जावा आहोत. तर चला तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू सगळा पहा, खूप मस्त आहे. तर मी सांगत होते की
हमारे गांव के खेत में, लेकिन हमारे खेत में,
हमारे गांव के खेत में हमारे खेत में जा रहे हैं. अरे रे सुनू, हे आलं वादळ आलं, बंद कर बंद कर थोडंसं. वादळ दिखवते, संपलं द्या. तर हम जा रहे हैं.
टाटा बाय बाय.
ये पुणे वाली मैडम है और हम इधर गांव के है, कहीं पे रहते हैं हम. तो आज हम हमारे खेत में दिखाएंगे आपको. हमारे साथ कोई और भी है, वो नहीं दिखा सकते. ये थोड़ा सा दिखा दे रे. आजा रे, आजा आजा रे, आजा रे, तू भी आजा आजा, मैं तेनू बहुत प्यार करती हूँ, आजा.
आजा
ये है. आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावातल्या रानात. ये है हमारा गांव का बहुत बढ़िया पुल. ऐसे कहीं हमारे बीड़ जिले में नहीं देखा होगा आप लोगों ने, इतना बड़ा पुल है. यहाँ देखने पे ऐसा लगता है लेह लद्दाख आ गए हैं, उधर जाते हमारे घर के पास लगता है कोकण में आ गए, ऐसा हमारा जो गांव है. चलो अब निकल पड़े हैं हमारे खेत में. जिस खेत में हमने कुछ चीज़ें लगाई वो निकाल के दिखाएंगे आपको. मतलब भुईमुग नहीं आया है वो, अभी तो छोटा छोटा ही है. ये इसका कलर कितना अच्छा है, इसको बोलते हैं बेशरम. और इसको क्या बोलते हैं? ए ह्याला काय म्हणतात रे, ह्याला काय म्हणतात? तरवड. आणि टणटणी कुठे आहे? टणटणी टणटणीचं झाड.
टणटणी ती
बड़े बड़े से छोटे पेड़ है.
बनवतो काय काय.
तू कभी आती नहीं खेत में, इसीलिए तेरे को पता ही नहीं होता है. तो आया करो कभी कभी खेत में. छी बाबा, पॉटी की कुणीतरी. ए आपल्या वंचाईला कुठे केलं तरी इथंच हा ना. मला रात्री आली नाही तर मला वंचाईचीच आठवण यायची नुसती, पण मला भीती नव्हती वाटत.
अगं सकाळी मला स्वप्न पडत होतं साक्षी. साक्षी
हा ना, कुठे आहे ग? हा ही आता आमची वंचाई. इथं वंचाई आशीर्वाद दे आमच्या मामाला. तसा वंचाईचा आशीर्वाद कायमच आपल्यासोबत आहे.
ए सकाळी मला स्वप्न पडलं
हे इथे भुईमुग लावलाय छोटासा रानात.
की नाही लग्न.
काय हो बाया, ए मला लय भीती वाटते अशा खोल विहिरीमध्ये असं.
खोल आहे बघा ना.
आणि बोर सोडलं, बोरचं पाणी सोडले काय?
नाही, अंग म्हणजे विहिरीचं अंगचं पाणी ते.
हा वे अरे साक्षी, सकाळी रात्री आम्ही बघत होतो, आम्हाला पाणी सुद्धा नाही दिसलं अगो. ओ my God, ओ शप्पथ साक्षी, तू कधी येत नाही रे एवढं भारी भारी रे. असं सोनू, आपण चिंचा घेऊन जाऊयात आता. भर पाटी ह्या सगळ्या चिंचा आमच्यात आमच्या.
तर चिंचाच्या ह्या रानामध्ये आम्ही आलो होतो. खूप साऱ्या भारी भारी मस्त चिंचा होत्या आणि गाबोळ्या पण होत्या. तर भरपूर आता पिकलेल्या आहेत गाबोळ्या, थोड्याच आहेत. तर सोनूला चिंच खायची होती गाबोळी उद्याच्याला, कारण आज उपवास होता म्हणून तिला फोडू नको म्हणत होती. ही आई फोडत होती साक्षी, त्याच्यामुळे दोघींची लागले भांडण.
तर खालच्याच वेचती.
वाव, खालची ही बघा ना, ओली खाना लय भारी लागते हो का ही? पण खायची नाही म्हणते तू.
हा, लय भारी लागते.
यायची नाही बाय खालचं पटा पटा मला न्यायचं लय.
मला काय माहित नाही, मला नाही आवडत बाबा चिंच खायला. I don't like this.
आम्ही दोघी विचारला.
तुम्ही दोघे
ओयो चाल नका.
अगो, याचे पालकच खाल्लाय कोणी खाल्लं? ह्यांनी आळ्यांनी खाल्लाय वाटते लय.
ए, हिले भारी असणार का?
बघू.
भिजलेलं घेणार आहे मी पण.
खा. अरे, इथंच कुणी पोटी बिट्टी केलेली, पाणी वाहून आलेलं, ती भिजलेली.
अगं पण ते आतमध्ये आहे ते ह्यात.
शी, भिजलेली खाणार तुम्ही? आता भिजली कुठून? पावसाच्या पाणी नाही भिजली.
अगे शाने, पाणी आपल्या ह्याच्या पाणी भिजली आहे. काकी हा बस ना, स्वतःला तर नाही खायचं, दुसऱ्यांना काही सांगू.
आपण कधी नाही बाबा खाता असं घाण खालचं पडलेलं.
ए बाबा, मी कुणाला दे ए, मी कुणाला द्यायला गेलं तर मी खाणार बी नाही राव, असं नको.
आम्हाला शाळेत शिकवलं होतं. आम्ही नाही बाबा खालचं खात कधी, आम्ही कुणाला देत पण नाहीये.
आमच्या गल्लीच्या बायानं ते पाहिजे.
हा, वरच्या काढ, वरच्या काढून दे ना सगळ्यांना.
अगं पण तिला एक काम करते मी.
हे कसे टुनटुन वाजत.
हे बघ, ही गावळी असणार आहे.
हा.
हे साक्षी, हे बघ, हे बघ, हे बघ. नको नको, फोडते तू, नको काय.
<laughs> तू नको येऊ, तू चिंचा फोडती.
तू लगेच फोडतीस.
तेरे बिना जीना नहीं, जीना नहीं तेरे बिन. अरे रे, कधी नाही भेटलं, गटकून गिळाल्यावाने करायला लागलं तुम्ही दोघी. कैसे रे?
नानी म्हणते.
तर पाहू शकता आमच्या रानातल्या चिंचाला खूप मोठे मोठे अशा आकडे होते आणि म्हणजे काही चिंचा वेगवेगळी जाती आहेत. काहींना मोठ्या आकडे होते तर काहींना बारीक बारीक बुटकं होते. तर ते खूप सारे खाली पडले होते, कारण वाळल्यात ना, त्याच्यामुळे खूप जास्त पडल्यात. पण याचायला आता कोणीच नाही आहे. तुम्हाला दाखवते किती सगळं खाली पडलेलं आहे.
माझं लग्न झालं होतं त्यावेळेस पहिल्यांदाच आपण इथं हुरडा खाल्ला होता इथं. आठवतंय का ग?
अयो वार.
तुला छोटीशी होती. आई, इथं बघ की चिंचा लय पडले. आई हो, आई इकडे या, इकडे या. लय चिंचा येता. खालच्या गोळा करा, अजिबात वरच्या काढू नका. तुमचा काय घरचा आहे? तू नानीला सांग ना वरची चिंचा काढल्यावर गोळा करा. आलाय तोंडाला पाणी सोडी तिकडं.
अयो.
ए, मी चढू का रे वर?
ए, तिथे लहान पोरं एखादा झोका किती छान होईल ना.
हा ना, मी तेच म्हणलं की लहान पोराला म्हणजे आता आपण असतो इथं तर आपल्याच पोरांना झाला असता.
तिथं आलंच नाही एवढं की झोका बांधून मी काम चिंचा आहेत ना, छोट्या चिंचा खूप गोड आहे.
हा, ते आकडे नका काढू. जितके छोटे असते ना खायला चवदार असतात.
हा काय छोट्या मस्त पैकी गोत पुढे.
अगं पागलट सोनू, इथं कोणी येत नाही तर आपल्या रागापूरला सगळ्यांना बाथरूम आहेत.
गोत पुढे.
<laughs> हो गीत या या या, उचला उचला खालचे उचला. आई सोने, आई लय चिंचा झाल्यात ग. लेकरांना आणलं असतं ना सगळ्या गोळा करायला असतं माहितीये का? हाय का नाही ग सोनू? हो लय चिंचा पडल्यात ग. नानी तरी काय करते रे एकट्या? हा हाय ना ग. आणि सावलीत आहे ग, करायचं गोळा आपण आज. पण जाऊ दे बाई, लय काम आहे इथं. ए इकडं पाणी नसतं का बरं अशा वल्या वल्या झाल्या ह्या?
अगं ते पाणी का तरी आलाच नाही तर.
नाही ग बाळा.
ते इतक्या सुंदर लागतात खायला माहितीये का पण.
ए सोनू ग ग मला पण बनायचे आता, मला पण न्यायचे अगं. लय छान आहे चिंच ह्या. ए किती भारी आहेत ग.
ही गोड आहे चिंच सगळ्यात जास्त. ही बारकल्या.
मिट्टी चिंच बनवून देते आणि तुम्हाला चिंच गोळा करून दे. चल चल ए चल साक्षी, आपण तिकडे जाऊ आता, ते ही घेऊयात.
हे झूठ बोल रही तुला किती म्हणा गेलं की. ए, ती खोटं बोलते, तुला काय संबंध बाबा?
ए अयो तू तुझ्या वेगळंच गोळा केलं तू.
हा मग अशा रप रप केल्या मी.
बघ तिला वाटलं तिथं गेल्यावर कमी घे भेटेल मला.
काकी देतात का नाही मला वाटलं.
पण साक्षी साक्षी
आणि नानी येऊन देते का नाही परत इथं?
नाही बाई, का नाही ते कालच म्हणली होती मला.
वाट रे बरं का, याचा वाटा काढून घेणार आम्ही.
<laughs> वाटेनी साक्षी घेतले गोळा केले.
साक्षी
सोने खिडक्यानं माडक्यानं नाही.
नाणीला म्हणणार आहे साक्षीने आपल्या चिंचा गोळा करून तिथं वाटा घाला आता.
हो
हा
3 वाटा घालणार, 2 वाटा तुला, 1 वाटा आम्हाला.
तुमची नाही ती आमचीच आहे, जा पळा.
अगं श्री निकाल काय केलं माहितीये का? मी नाही का ते चिंच खात होता, त्याच्या तोंडातले काढून डायरेक्ट मला वाटलं काय दुरुस्त आहे, डायरेक्ट माझ्या तोंडात घातला. अगं एवढी आंबट चिंच होती मला.
हो द्या चला.
चला आता कुठे सुनू?
इकडे इकडं
इकडे बसा की सावली यार.
चल
मेरे को नाही आना उधर.
काय को ये ना बाई.
काय यायचं नाही येड्या. होय होय. <laughs> मला वाटलं सारे काय म्हणते.
ए हो माय गॉड, खरंच होय काय भारी आले तू. ओय आता जर मला ना उपवास नसतं ना मी टमाटच खाल्लं असतं.
मी त्या दिवशी आलते ना, एक टमाटर घेतलं आणि डायरेक्ट खाल्लं.
हा ना काढ हे टमाटे महिना महिना राहतात बाई, काढ मला.
अगं अजून पुढे नाही नको एवढं
नको लय कच्चे नको काढू. चल हां कच्चे कशाला पाहिजेत माहिती आहे का मला?
हा मी काढते बरोबर. तू
ते कच्चे पिकतात नंतर. ला चल चल आगे चल. अगं साक्षू चल ना ग.
ए मला दिसत नाही ना साक्षी ते.
हा बाळू कशाला यायचंय माघारी? चल
मग तू पलीकडे पलीकडे ना. हे बघ दिसत नाही.
काय नाही काय नाही चल. मक्का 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 आणि इथं लावलाय बेमुग. आणि ह्या झाडाचं नाव कर माझ्या लक्षात गेलं परत. काय ग?
मग कधी
मोहगणीचे झाडं छान आलेत ना ग हे तालचे पण. ये साक्षू चला आता जाऊयात आपण.
हे झाड कसं आलं बरं?
हा
हे झाड जळालं वाटतं.
छान लावलंय बरं, पण हे मला नव्हतं माहिती अगं.
काय मग झाड
हे नाही ग, हे म्हणजे हे रानात मी पहिल्यांदा आले इतक्या दिवसातून.
मग ते ह्याच वेळेस जरा पिकवलं ह्याच रानात.
हा ना जा. अच्छा तिकडं पण आहे सुनू.
मागच्या वेळेस होतं.
हा टमाटर काय काय लावले. मागच्या वेळेस पण इथंच भुईमुग होता, 80 ज्वाल्या होत्या.
हे बघ तिकडे इकडे.
ओ my God, काढ काढ. बघा, बिना काय म्हणते, बिना औषध मारता, फवारण्या मारता.
उपास नसतं ना खाल्लं असते.
सुंदर सुंदर. नाही खराब आहेत काय काय. का ग बाळा आले?
हे पेरू पण लावलं पाहिजे.
दमती काय ग तू? असं फिरायचा कंटाळा येतो ना. आई, तांदूळशाची भाजी असती तर किती छान लागली असती.
बघ ना असले खाली.
नाही, एखादीचं काही, एखादीला काय लगीन लावू का? हाय बघ, एक एक ठोम दिसला बाई बाई तर. नको, एकच ठोम दिसला. चला साक्षी, हो, इथून इथून निघायचं आपल्याला. कुठे गेलई टमाटर? अयो रमा रमा. बस झालं, चला आता आपलं घरी. आपला काम बनता.
होय, झोप आली.
असं झोपायचं साक्षी, एक दिवस आराम भेटतो बाळा तुला. ए सोनो, हे कसे झाड आहे? हे वेल कशाच आहे? काशी फळ भोपळा. ते कद्दूच असला मोठा.
मोठा गोलवाला हा.
आई, कुठे भेटेन का ग तो?
पण हे नाही बाय त्याला.
नाही, अजून नाही, तयारच नाही झाले.
म्हणजे ऊसाचं कसं लावलंय म्हणलं तुम्ही? चला.
तयार नाही झालं, चल.
ए, इकडे चल ना इकडं.
कुठे? चला, एवढा माल घेतलेला आहे आम्ही. आता तिकडच्या रानात जायचं होतं पण कॅन्सल केलं, कारण ऊन लय लागते. लोक ज्वारी वगैरे काढतेच. आमची आज होईन तेवढी आपली वाटणी आहे ना आज. आहे का नाही साक्षी? भारी वाटतं का ना आपली इथं?
अहो, इतकं भारी कोकणला वाटतं, खूप गार गार असतं.
मला बी वाटतं अगं, मी त्यांना लय वेळा म्हणलं, मला असं वाटतं कुठं काय घेण्यापेक्षा. हा नाही, तसलं नाही.
माझं
मी म्हणलं कोकणात घरी घेईन, तुझं काय लागलं ट्रिप काढा.
अयो, घर घ्यावं वा ग वा.
बाय आलीस मोठीस ती नाही का ग? हा बघ, गोव्याला जाते ना अशी बोलती विलती.